कृष्णसंगमयी श्रीवासमयी चिंतामणि गुरुपाददुर्लभ भुवनत्रयं कृते कपिलाचार्यो देवो त्रेतायां याज्ञवल्क्य द्वापारे दत्तात्रय स्वामी कलौ पद्मपादवल्लभ श्रीदत्त पद्मनाभं सुसेन सदानंद गुरुदेव नमोस्तुते. श्री गुरुदेव नमोस्तुते. श्री गुरुदेव नमोस्तुते. सुख वाटे एची ठाई, सुख वाटे एची ठाई, म्हणून केला वास, म्हणून केला वास, नाही नाश ये ठाई. सुख वाटे एची ठाई, बहु पायी संतांचे, म्हणून केला वास, नाही नास ये ठाई.
बहु पायी संताचे संताचे नाही ना
नलगे न करवे हाली चाली, निवारली चिंता हे, सुख वाटे एची ठाई, बहु पायी संतांचे.
निवारली संताचे तुका म्हणे निवेतन
तुका म्हणे निघे निवेतनो रजकणो लागता, सुख वाटे एची ठाई,
रजपण बहु संत
बहु पायी संतांचे. आतापर्यंत वक्त्यांची जी भाषणं झाली त्याचा हा तात्पर्य अर्थ आहे. इथे सुख आहे, पण माणसाने सुखाची व्याख्या अलग अलग करून टाकलेली आहे. त्या व्याख्येमध्ये माणसं घोटाळते आहेत, खालीवर खालीवर होते आहे आणि दुःख भोगते आहे आणि संसाराची वाट लावते आहे. कोण म्हणतो जर माझ्याकडे पैसा मिळाला असता तर संसार सुखा झाला असता. कोण म्हणतो जर मला चांगल्या प्रकारची बायको मिळाली असती गृहिणी तर मी चांगला संसार केला असता. कोण म्हणतो चांगल्या प्रकारची मला मुलं झाली असती तर मी चांगला संसार केला असता. कोण म्हणतो माझा शेजारी जो आहे ना तर जर चांगला मिळाला असता तर मी चांगला प्रकारचं सुख बघितलं असतं.
असं माणसाने प्रत्येक मनाला आपल्या वाटेल तसं सुखाची व्याख्या केलेली आहे आणि त्या सुखामध्ये डळमळत आहे. पण सुख ही काय चीज आहे कोणी शोधून काढलेली नाही. ते सुख कुठे आहे त्याचाही थांगपत्ता लागलेला नाही. ज्यांना थांगपत्ता लागलेला आहे ती सुद्धा माणसं विश्वासून राहत नाही आहे, डळमळतात. मग असे कसे झाले? आम्ही इथले दिवस थंय तपोभूमीवरती जातो, जय सच्चिदानंद करतो, मग असे कसे झाले? माणसाची व्याख्या करण्याची ही तऱ्हा आहे. त्यामुळे माणसाला सुख त्यांच्या जवळ असूनही लभ्य होत नाही, दुःखच त्यांच्या पदरामध्ये पडतं, दुसरं काही एक पदरामध्ये पडत नाही. सबंध मरेपर्यंत माणूस दुःख भोगतो आहे. दुःखाच्या वेगळं कसं झालं पाहिजे, कसं होता येतं, निरूपण सगळी ऐकलेली आहेत, सगळी पटलेली आहेत, बरोबर आहे. संप्रदाय आपला आपला जर हे जर ओढाताण करून आम्हीच मोठे आमच्याच नावाची सगळी पाटी संप्रदायाची लिहून टाकली तर संप्रदायाचा एक जो हे आहे, एकता जी आहे ती मोडकळीला आणून टाकतात. जसं आता सचिवांनी उत्तम प्रकारचं विवरण जे केलं हे सगळं सगळ्या संप्रदायाने ध्यानामध्ये ठेवण्यासारखं आहे. तुम्ही आपापलं नाव पुढे काढता आहात, संप्रदाय बाबडा तिथेच आहे, आपापलं नाव पुढे, आपलं नावाचं पुढे हा अमुक म्हापशेकर, हा अमुक फलाने, अवघड मोठ्या अक्षरामध्ये. अशा रीतीनं आपापलं घोडं पुढे दामट आहे. पण ज्याच्यामुळे हे झालेलं आहे, ज्याच्यामुळे हे होत आहे, त्याला बावड्या बिचाराला बाजूला ठेवून दिलेलं आहे आणि आपलं घोडं पुढे दामत आहे. सुखाची जी व्याख्या आहे, आनंदाची जी व्याख्या आहे ती बाजूलाच राहिली आणि भलत्याच वाटेनं मनुष्य चाललेला आहे. म्हणून तुकोबाराय सूचना करतायत, सुख वाटे एच ठाई बहु पायी संतांचे.
आम्ही संत कसले आहोत प्रत्येकाला माहिती आहोत. आम्ही संत म्हणण्याचे लायक आहोत की नाही आहे हे प्रत्येकाला त्याच समजलं पाहिजे. जर हे जर समजलं तर आम्ही संत आहोत, तर आमचं पाऊल वाकडं तिकडं पडू शकत नाही आहे. आमच्या मुखातून येणारा जो शब्द आहे तो वाकडा तिकडा येऊ शकत नाही आहे. आमच्या ठिकाणी जो महत् अहंकार आहे तो अहंकार उपयोगाला येऊ शकत नाही आहे. अशा रीतीनं संतांच्या भूमिकेवरती जर आपण जाऊन बसणार आहोत, बसतो आहोत, संत परिपूर्ण अमोघ अमोघ फलाने फलाने संत समाज. हा, पूर्वीची पत्र वाचून बघा, संत समाज असं लिहिलेलं आहे. मग संतांच्या जर भूमिकेवरती आम्ही आहोत तर आमचे आचार विचार, बोलणं, चालणं, उठणं, बसणं संतासारखं पाहिजे की नको? या गोष्टीचा विचार जर माणूस करणार नाही आहे तर तुमच्या दरवाजावरती बसणारा कुत्रा आहे ते कुत्रा करणार आहे? तुम्ही सांगा, या प्रश्नाचं उत्तर द्या. ह्या गोष्टी माणसासाठी आहेत. माणसाने हे आचरणामध्ये आणले पाहिजेत. माणसाने त्याचा उपयोग स्वतःच जीवन सुखी करण्याकरिता केला पाहिजे. ते माणूस न करता बेलाशक दुसऱ्याच्या नावावरती घालून टाकतो. त्यांनी तसं केलं म्हणून मी सुद्धा तसाच केला, तो सुद्धा पूर्वीचो जुनो, मी त्याच्या विश्वासावरती गेलो. ह्या आणखी सांगतोय तो जुनो माझ्यापेक्षा, म्हणून मी त्याच्यावर विश्वासून त्या प्रकारे दुसऱ्याकडे बोटे दाखवतात. पण संतांची जी भूमिका आहे ही संतांची भूमिका प्रत्येक मनुष्याला सम-, समजली पाहिजे, त्यांनी समजून घेतली पाहिजे आणि त्या प्रकारे जीवन सुखी करण्याकरिता त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. हे बाजूला राहतं. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे, सुख वाटे एची ठाई बहु पायी संतांचे. नारद सामान्य माणूस न होता, आमच्यासारखा मोठ्या कोठीतला माणूस तो होता, पण ज्या ज्या ठिकाणी तो गेला तर त्या ठिकाणी एका जीवाची त्याला बघितल्याबरोबर प्राणक्रमण व्हायचं. म्हणजे किती हा काय म्हणतात त्याला, काय शब्द देऊया, हा कसल्या उलट्या पायाचा माणूस, आम्ही ह्याला संत म्हणतो. आणि असा व्हायचा त्याच्यात नजर पडल्याबरोबर संत म्हणून आम्ही त्याचे दोन गोष्टी ऐकतो, त्याच्या पायावरती डोकं ठेवतो आणि त्याला बघितल्याबरोबर तो अगो एकाची गोष्ट सोडून द्या, दुसराही तसाच, तिसराही तसाच, म्हणजे हा उपराटा पायाचा आहे की नाही आहे? हा संत कसला माणूस? खुळ्यामध्ये काढतील की नाही, दुरुपयोग करून टाकतील की नाही? हा, त्याच्यावरती नजरा नजर एक झाली का तो मरतो. म्हणून हा चांगला माणूस आहे का? आणि ह्याला तुम्ही संत म्हणता? अरे काय खुळ्याच्या गोष्टी सगळ्या. हे खुळपण माणसाच्या ठिकाणी येऊ नये. आपण माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत हे माणसाने माणसाला समजलं पाहिजे. माणसालाही परमेश्वराने बुद्धी दिलेली आहे, इतर कोणालाही दिलेली नाही आहे. त्या बुद्धीचा उपयोग माणूस स्वतःच जीवन सुखी करण्याकरता मी संत कोठीमध्ये बसतो आहोत, संतांच्या पंक्तीमध्ये बसतो आहोत आणि संत चिन्ह आमच्या अंगावरती विराजमान होत आहेत. आम्ही शुभ्र पोशाख करतो आहोत. त्या शुभ्र पोशाखावरती जराही मासखा एवढा जरी डाग पडला तर तो चट करून आम्हाला दिसतो आहे आणि दिसलेला डाग तुरंत आम्ही तो काढून टाकण्याचा प्रयत्न करतो, म्हणून आम्ही शुभ्र वस्त्र वापरतो. त्याच प्रकारे शुभ्र वस्त्राच्या आतमध्ये असणारं जे आपलं शरीर आहे ते त्याच प्रकारे शुद्ध नको का? हा, तर त्या वस्त्राला भूषण वाटेल की जेणेकरून मी हे शरीर झाकलेलं आहे ते शरीर सुद्धा शुद्ध आहे. अशा प्रकारचं आचरण मनुष्याचं हे समजल्याबरोबर, ही जाणीव झाल्याबरोबर मनुष्याला नको का समजायला? अगोदर आतापर्यंत आपल्या खांद्यावरती जानवं नाही होतो. एका संगतीमध्ये आम्ही गेलो त्यावेळी आमच्या गळ्यामध्ये जानवं आलं. जानवं म्हणजे जाणीव शक्ती आली.
त्याचं चिन्ह ते त्या जानव्याचाही सुद्धा धारण करते वेळेला मंत्र आहे, यज्ञोपवीतम, ओम यज्ञोपवीतम परम पवित्रम. परम पवित्र, पवित्र नुसतं नव्हे, परम पवित्र. तुम्ही विचार करा, आमच्या गळामध्ये जर जानवं आहे तर नुसतं पवित्र होऊन नाही चालत, परम पवित्र. परम हा शब्द वापरला त्या ठिकाणी, परम पवित्र म्हणजे अंगुली निर्देश वाईटपणाचा त्याच्याजवळ करता येणार नाही. अशा पंक्तीमध्ये आम्ही बसतो आहोत. अशा पुरुषाकडूनही आम्ही विचार ग्रहण करतो आहोत. अशा पुरुषाच्या सान्निध्यामध्ये आम्ही अहोरात्र आहोत. ही परम पवित्रता, आणि ही एवढी पवि परम पवित्रता मिळूनही आपण नुसते पवित्र, परम कुठे हो झालेलं आहे? परम पवित्र झालं पाहिजे की नको? ह्या गोष्टीचा विचार आपण स्वतः स्वयं केला पाहिजे, कारण ते विचार करण्याकरिता देवानं आपणालाही बुद्धी दिलेली आहे, जाणीव शक्ती दिलेली आहे. त्या जाणीव शक्तीचा विचार केला पाहिजे. आम्ही काय श्रवण केलं, चिंतन झालं पाहिजे. ते चिंतन आपण जर सोडून दिलं तर आम्ही जैसे थे तसेच राहू. किंवा मांडावरती बसलो होतो तसेच. मांडावरती बसून झाली किती वर्ष? पंचवीस, तीस, चाळीस, तरी जैसे थे. मार्गस्थ आहोत ना, मग मार्ग चालायला नको का? स्थ म्हणजे राहिलं त्या ठिकाणी, त्या मार्गावरून चाललं पाहिजे. म्हणून तो मार्ग आहे, चालण्याकरिता मार्ग आहे, म्हणजेच जीवन पुढे पुढे नेण्याकरिता आहे, इथे थांबून राहण्याकरिता नाही आहे.
अशा सुखकर भव्य आणि दिव्य मार्गावरती आम्ही आरूढ झालेलो आहोत. म्हणून तुकोबाराय आठवण करून देत आहे, सुख वाटे एच ठाई बहु पायी संतांचे. हे संतांचं भाग्य आहे, त्यांच्या पायी, त्यांच्यामुळे हे जे संतपण आहे, हे संतपण त्या प्रकाशासारखं दैदिप्यमान नको का? दिसायला पाहिजे की नको? नाही तर त्या आजीबाई सारखं होईल. हा, आजीबाई सारखं होईल. सुई पडली आजीबाईच्या खोपटामध्ये. खोपट कशाला म्हणतात? तिचं घर ते, पण तिथे लाईट नाही आहे. म्हणून आता कुठेतरी प्रकाश आहे त्या ठिकाणी शोधलं पाहिजे, हे कर्म केलं पाहिजे. माणसाला कर्म करण्याची माहिती आहे, माहिती आहे कर्म मला केलंच पाहिजे. अविराम कामही काम करीत राहणं हे मनुष्याचा धर्म आहे. म्हणून मला कुठेतरी ते हे कर्म केलं पाहिजे, म्हणजे सुई शोधली पाहिजे की माझ्या घरामध्ये अंधार आहे, इथे सुई शोधता येणार नाही आहे. म्हणून ज्या ठिकाणी प्रकाश आहे, रस्त्यावरती प्रकाश आहे, त्या ठिकाणी लाईट आहे म्युनिसिपाल्टीची, त्या ठिकाणी शोधूया. हे योग्य आहे विचारसरणी ही? हा, ही जशी विचारसरणी अयोग्य आहे, माणसाला भूषणावह नाही आहे, त्याच प्रकारे आपण जर मार्गस्थ आहोत, आपण जर संत समागमामध्ये आहोत, तर आपल्या ठिकाणी सुद्धा जे चांगले गुण जे आहेत, चांगलेही गुण आहेत आणि वाईटही गुण आहेत. परमेश्वराने दोन चीजा निर्माण केलेल्या आहेत, बरं आणि वाईट. तुम्ही बाजारामध्ये द्याला, तुम्हाला स्वस्त पाहिजे, स्वस्त आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारची महाग पाहिजे तर महाग पाहिजे. महाग दोन पैसे जास्ती पडणार, पण तो माल कोरा सुप्रियर नाही, दोन पैसे स्वस्त आहेत त्याला. म्हणून घाणीतला माल घेतला आणि आम्ही तिकडे गेलो आणि त्याची चटणी करून खाल्ले, रोग होईल की नाही? हा, हे आणखी एक होणार आहे. पण त्यापेक्षा दोन पैसे जास्त देऊन जर सुप्रियर माल आहे, चांगल्या प्रकारचा माल आहे, तो जर ताजा तवाना आम्ही घेऊन गेलो आणि चांगल्या रीतीनं त्याचं पाहिजे तसा पदार्थ तयार केला तर तो जीवनाला पोषक होईल की नाही? किती फरक आहे बघा.
त्या प्रकारे सुख वाटे चिठाई म्हणून आम्ही इथे येतो. सुख वाटे हेच ठाई बहु पायी संतांचे. अनेक संत या ठिकाणी येतात, अनेक त्यांचे ह्या भूमीला स्पर्श होतो आहे, अनेक त्यांच्या बरोबर आम्ही बसतो आहोत पंक्तीला. त्यांची जी श्वासोश्वासाची क्रिया आहे तीही सुद्धा माझ्या श्वासोश्वासामध्ये जाते आहे. एकमेकाचा कितीतरी हा संबंध आहे, जडलेला आहे. त्याच्या अंगाला जो घर्म येतो तोही सुद्धा माझ्या अंगाला टच होता, माझ्या अंगाला जो घर्म येतो तोही सुद्धा त्याच्या अंगाला येतो. अशा ठिकाणी जर संतांची मांदियाळी जर बसलेली आहे तर ती सुचिरभूत पाहिजे की नको? हा, एकाच्या अंगाला घाण, काय मेलाच्या अंगाला घाण येते. जर आपण नाक धरायला लागलो, कंठाळायला, आणि संतांच्या पंक्तीमध्ये बसलेला आहे तोही सुद्धा सुचिरभूत पाहिजे की नको? तो पवित्र पाहिजे की नको? नुसतं पवित्र नाही आहे, शुभ्र वस्त्र धारण करून नव्हे, ही पवित्रता नाही, परम पवित्र. त्याच्या आतमध्ये जे शरीर आहे, त्या वस्त्राच्या आतमध्ये जे शरीर मढवलेलं आहे ते शरीर परम पवित्र असलं पाहिजे. म्हणून शब्द तो मुद्दाम त्याच्या ठिकाणी तिने वापरलेला आहे. परमं पवित्रम प्रजापती सहज पुरस्तात. अशा प्रकारची जर शुद्धता असेल आतमध्ये तर होणारी जी प्रजा आहे ना, संतती आहे ना, ती चांगल्या प्रकारची निपजेल. बुद्धिवंतांची प्रजा निपजेल. प्रजापती सहज म्हटलेला आहे, पुरस्तात चांगल्या प्रकारची. मग अशी जी प्रजा निर्माण होणार ते आयुष्यमग्रम, आयुष्य वाढेल, आयुष्यमान आहे तो. नुसतं शतम जीवा शरदो वरदवारा, परमेश्वराने त्याला शंभर वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे. आरोग्यशील शंभर वर्ष जग. कशामुळे? परमपवित्रतेमुळे. परमपवित्रता आहे ती, अशामुळे ते असं आहे. आयुष्यमग्रम प्रति शुभ्रम, काय शब्द परत परत घातलेले आहेत. ही जी शुभ्रता आहे, ही शुभ्रता त्या साडेतीन हात शरीरामध्ये असायला हवी की नको? का आपलं ते तुमचं नाही, ते नुसतं बोलण्यामध्ये तरी काहीतरी चांगल्या प्रकारचं घ्या. तुमच्या बसण्यामध्ये दुसऱ्याने बघितल्यानंतर दुसऱ्याला सुद्धा वाटलं पाहिजे की बाबा खरोखर संत कोठीतील आहे, बैठक काय त्यांची आहे, बसण्याची थायट काय आहे. दुसऱ्याने तुमचं कडून, संतांकडून दुसऱ्या माणसाने घेतलं पाहिजे की नको? अरे आमच्यासारखे ते असं जर म्हटलं, आपल्याच बरोबर तुम्हाला जर त्या लोकांनी संतांना बसवून टाकलं, फरक काय? दुरुपयोग आहे ना. म्हणून हे शब्द मुद्दाम आहे. प्रतिमुंच शुभ्रम, प्रति याच्याही पेक्षा बाहेर जर तुम्ही पोशाख करता हा शुभ्र दिसतो, चांगला घडीचा परीट घडी, पण त्या परीट घडीमध्ये आतमध्ये असणार जे शरीर आहे त्या शरीराच्या आतमध्ये असणार विचार किती प्रगल्भ असले पाहिजे. अतिमुंच शुभ्रम, कोण नाव ठेवणार नाही आहे अशा प्रकारचे. हे कोणाला? मनुष्याला.